आम्ही चार चार जण निसर्गप्रेमी, सहलीप्रेमी. 6 महिन्यानंतर परत आम्ही सहलीवर निघालेलो आहे, मुरुड जंजिराच्या सहलीवर. किती, 6 महिने निघतोय ना आपण? ही आमची अचानक ठरलेली सहल आहे. ॲक्च्युली काल संजयचा आणि माझा विषय झाला होता की कुठेतरी जाऊया म्हणून 2 दिवसासाठी. म्हणून तर बोललो ठीक आहे, मी आहे तयार. तर मग अभिषेकला विचारा. अभिषेकला विचारला, अभिषेक तळ्यात मळ्यात होता, कन्फर्म नव्हतं काय. तर मग मी संजयला बोललो, धोत्रेंना फोन कर, धोत्रे काय बोलतात बघ. धोत्रेंना फोन केला तर धोत्रेंनी तिकडनं ग्रीन सिग्नल दाखवला. मग तिकडे 50% आमची ट्रिप तिथेच डिसाईड झाली, फिक्स झाली. नंतर संजय बोलला मी तुम्हाला रात्री कळवतो. आणि मग संध्याकाळपर्यंत या तिघांचं प्लॅनिंग झालं आणि रात्री 9:22ला मला फोन आला संजयचं की उद्या सकाळी आपल्याला 7 वाजता निघायचं. म्हणजे ही अचानक आमची ठरलेली ट्रिप आहे, सडन ट्रिप. आता सकाळची 7:45 झालेली आहे, आम्ही 7:45ला निघालेलो आहे. आणि मुरुड जंजिरा हा आमचा सहली स्थळ आहे. आणि हे जे आहे मुरुड जंजिरा ते नवी मुंबई ते साधारण 140 किलोमीटर, 140 ते 145 किलोमीटर आहे. ते एक्झॅक्ट मी तुम्हाला तिकडे पोहोचल्यानंतर सांगतो. आता आम्ही पहिलं पहिलं काम आमचं आहे आता पेट्रोल भरणं, हवा चेक करणं आणि मग तिकडनं आम्ही मार्गस्थ लागू. आणि मधून मधून मी तुम्हाला सांगत जाईल आम्ही कुठे आलो आहे आणि कसं कसं चाललं आमचा रूट वगैरे. आम्ही आमचा रूट सांगू तुम्हाला. आता आम्ही पेट्रोल टाकलं आहे 19 लिटर आणि आता आम्ही मार्गस्थ झालो आहे, निघालो आहे. घनसोलीपर्यंत आलो आहे आम्ही आता. पाऊस चालू झाला आहे.
घेऊन फिरणं आणि ते घेऊन फिरण्यामध्ये फरक आहे. फक्त पावसाचा.
त्यांना लवकर पाऊस चालू झाला, म्हणजे मेमध्येच पाऊस चालू झाला आहे. तो 7 जूनला चालू व्हायला पाहिजे.
नेमकं पुढे गेलं, पाऊस आला.
तो 19-20 जूनलाच, 19-20 मेलाच पाऊस सुरू झाला.
गाडी रात्री ठेवली होती तशीच आहे का बदलली आहे?
हे पहिलं ट्रॅफिक जॅम आम्हाला इथे मिळालं आहे. आता तुर्भ्याला आलो आहे आम्ही. तर पुढे ट्रॅफिक नसावे अशी आशा करूया. सकाळचे 8:10 झाले. आता तुर्भे स्टेशन आम्ही आता क्रॉस करतो. हे सकाळनंतर हे पहिल्यांदाच ऊन आलेलं आहे. सानपाड्यावरून चाललो आहे आम्ही. हे पण मुव्हिंग ट्रॅफिक आहे.
आपल्याला असं डायरेक्ट छोटासा फ्रीज.
हे आता आपण नेरूळ क्रॉस करतोय आणि हे समोर हे दिसतंय हे DY Patil stadium.
modify करावं लागेल ना सगळ्या गोष्टी हळू. आधीच काढून टाकू
हे बघा, ही उंच इमारतीच्या मागे दिसतंय हे DY stadium.
फ्रीजवाली, एसीवाली गाडी.
इथे इंटरनॅशनल मॅचेस पण झालेले आहेत, होतात. ट्रॅफिक नाही आहे, बरं वाटतं प्रवासाला. तर इथून आपण कुठे याच्या मार्गे जाणार काय?
उलवे उलवे.
उलवे, उलवेवरून उरण मार्ग पकडून वरून राईट टर्न मारलेला आहे आणि आता डायरेक्ट उलवे रोडला आम्ही निघू. वाया आम्हाला वाटेत हे याचं NMMCचं ऑफिस लागेल राईट साईडला. तो सिग्नल क्रॉस करून आम्ही उलवे रोडला लागणार. उरण, आता उरण फाट्यावरून आम्ही राईट टर्न मारलेला आहे. हे समोर व्हाईट घुमट दिसतंय, हे NNMC आहे, न्यू मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन.
पनवेल आहे. तो कुठं कन्फ्युज झाला?
आणि हे समोर असं आहे JNPT Uran आणि पनवेल. हे पहा केवढी डेव्हलपमेंट आहे. पनवेल गोवा रोड, चिनेट जसई, तो जसई रोड आहे ना तो उरणला जातो.
तर नशीब का कन्फ्युज नाही झाला.
मुंबई. हा रस्ता कुठं जातो खालचा?
मुंबई वाया अटल सेतू.
खालती गेला तो.
इथं अभिषेकने गॉगल घातलाय. अभिषेक इकडे बघ जरा एकदा. हा हा,
एकदम भारी नंबर कसला आहे.
एकदम भारी, नंबर 1.
मुंबईला चाललो आपण.
सरळ मुंबई आणि गोवा पण सरळ आहे.
मुंबईला चाललोय आपण. पनवेल नाही.
हा एरिया सध्या खूप डेव्हलपिंग आहे. बघा किती नवीन नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे.
मुंबईला जात असता आपण गेलो असतो ना मुलुंडवरून, इथे कशाला आलो असतो?
मागे बघते तर मागे पण मुंबईचा बोर्ड आहे.
हे बघा किती सुंदर दृश्य आहे. उजव्या बाजूला हिरवागार डोंगर आहे आणि हा चार पदरी
हे खूप दूर पडतं मग रोड.
4-5
इकडून आलो असतो आणि इकडल्या मध्ये
तीन पदरी रोड
5 किलोमीटरचा अंतर आहे.
पटकन
आणि एकदम मोकळा हायवे आहे.
5-7 किलोमीटरचं अंतर वाचलं. पण हा रोड ट्रॅफिक नसते ना.
ट्रॅफिक.
आता 8:30 वाजलेले आहेत आणि ह्या रूटवर आल्यामुळे, या रूटवरून आल्यामुळे आम्ही पेट्रोल किती 8:15 वाजता भरलं. त्याच्यानंतर 15 मिनटात आम्ही पनवेलला पोचलो. म्हणजे इतका हा फास्टेस्ट रूट आहे.
त्याचे 7 देशांचं त्यांनी हे घेतलंय, म्हणजे थीम बनवली.
क्लब वेगस.
हा, काय महाग आहे, स्वस्त आहे?
लय डेव्हलपमेंट. ठीक आहे, 50 55 पर्यंत, 50 55 55च्या घरात जातं.
काय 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 नाव आहे या प्रोजेक्टचं?
अरे मध्ये कंटिन्यूच आहे SM वरती, त्याच ऍडव्हर्टाईज
साई पॅराडाईज.
हां, साई पॅराडाईज.
साई पॅराडाईज.
आता आपण हे पळसबा फाट्याला आलो, गोवा फाटा, गोवा जंक्शन. म्हणजे राईटला आता मान मारला तर आपण गोवा रोडला जाऊ आणि लेफ्टला जर गेलं तर पनवेल मुंबईकडे.
हा, हे मग. हा पुण्याला पण जातो ना तुला.
हां, आणि हा इकडनं राईट आता सरळ राईट पुणे आहे आणि परत जो राईट येईल तो पणजी गोवा. पणजी इकडनं 546 किलोमीटर आहे आणि पुणे 108 किलोमीटर आहे. तर आपण इथे किती वाजता पोचलो आहे?
8:41.
8:41ला इकडे पोचलो आहे.
हा पुण्याला जातो.
हा लेफ्टला जो रस्ता गेला आहे हा पुण्याला गेला आहे आणि हा आता राईटला वळतोय आम्ही, हा गोवा रोड आहे. हे समोर हे डीमार्ट आहे. राईटला पनवेलला आहे, लेफ्टला गोवा आणि सरळ मुंबई आणि JNPT आहे.
लेफ्टला गोवा.
हा लेफ्टला गोवा आणि राईटला पनवेल. थोडा थोडा पाऊस येतोय बारीक हलकासा आणि मोटरसायकलवाल्याला किती घाई लागली होती मध्ये घुसायची. समोर जय मल्हार रेसिडेन्सी. हे डाव्या साईडला पळसबे गाव आहे.
अरे
साई कृपा लपेटा, फेमस लपेटा,
चिकन लपेटा सगळ्यात फेमस आहे.
फेमस रेस्टॉरंट आहे.
खाल्ला लपेटा नाही, मग आपण येताना खाऊ. आता जाताना खाऊया का येताना खाऊया?
काय स्पेशालिटी काय लपेटाची?
चिकन लपेटा.
हा, अच्छा.
सगळं जेवण चांगलं भेटतं इथं. पोपटी भेटते.
किती मस्त ग्रीनरी आहे सगळीकडे आजूबाजूला, किती छान वाटतं एकदम.
कंचा फोन आहे एवढा क्लिअर चमतोय? कंचा कंपनीचा आहे?
आयफोन आहे.
कोणतं आहे?
विसावा, विसावा.
Visava amusement park and resort. कर्नाळ्याला आला तिकडे तर तिकडे राहण्यासाठी ही चांगली व्यवस्था आहे.
माहिती पडला आणि बघ वरून मूत खडा घेऊन आलो.
अलिबाग, अलिबागला गेला आणि
आता किती किलोमीटर झाले? 48 किलोमीटर झाले. आम्ही 7:45ला निघालोय. आता वाजले तर 9 वाजलेत.
हे आम्ही पेनला आलेलो आहे आणि आतापर्यंत आम्ही 61 किलोमीटर चाललो आहे, 61 किलोमीटर. जे नवी मुंबई ते पेन 61 किलोमीटर आहे. पेन सिटी आहे हे तुम्ही पाहत आहे. Darshan business park, Alibag, Wadkhal, Vashiwada.
येईल ना आता.
JSW बरोबर आठवलं.
हा वडखळ नाक्याला आपण आलो आहे. तिकडनं तर राईट टर्न घेऊन इथे पाटील CNG pump आहे.
पहिला मागणं यायचो आपण.
आता हा सरळ रस्ता अलिबागला जातो. आता आपण निघाल्यापासून 70 किलोमीटर आलेलो आहे आणि आता वेळ झाली आहे सकाळची 9:30 वाजलेत आणि साधारण एक 35 ते 40 किलोमीटर पुढे आता अलिबाग आहे. कंपनी JSW आणि ही नदी आहे. Beautiful greenery. Thal, Mandwa, Alibag, Rewas.
आता तुमचा मांडवा येईल, मांडवा. Mandwa jetty आहे ना.
तिथे लाव गाडी, आपण बोटीने
घरी.
नाही गेट ऑफ इंडिया बघून येऊ.
Atmaram lunch.
मारलं घरी.
हा, गाडी लाव तिथे, आपण बोटीने गेट ऑफ इंडिया बघूनच येऊ.
की सोनावणे साहेब आलेले की इकडनं?
हा.
का हो, बोटीने आलेत की अलिबागला?
अरे.
राईटला थळ 8, रेवस 17, मांडवा 17, अलिबाग सरळ 8.
हे घाट उतरला की अलिबाग चालू.
मुरुड 58 किलोमीटर आहे इथून. आणि हा चौल नाकायला काय?
नाही, एवढं नाही माहिती, फक्त मला एवढा माहिती आहे मांडवा इकडनं जातो.
मुरुड चौपाटी, मुरुड चौपाटी पुढे लिहिलं, सरळ लिहिलं आपल्याला.
हा, मुरुडला चौपाटीला जाऊ.
मुरुड आणि जंजिरा किल्ला सरळ 66 किलोमीटर, मुरुड चौपाटी 58, काशी चौपाटी 42.
कुठे जातो रस्ता?
मग हाच की मांडवाला जातो.
हा पण याला जातो, रेवसला जातो, अलिबाग.
मांडवा जेटवी. अरे मांडवा रेवस.
हा, इकडे एक छोटा घाट लागलेला आहे, चारी बाजूला ग्रीनरी आहे. आम्ही निघाल्यापासून 85 किलोमीटर आलेलो आहे. आणि इथे हे आहे जागृत देवस्थान सांगाव. आणि आता वेळ झालेली आहे सकाळचे 10 वाजलेत. Hotel Ratna palace near Nagaon. येथे आत्माराम लंच होम उघडलं.
निहाल बिअर शॉप आहे.
बोला ना. ओके.
हे आता आम्ही अलिबागमध्ये पोचलो आहे. हे कोणतं गाव आहे?
वाडगाव.
वाडगाव फाटा.
टी बियर शॉप.
गावकरी अस्सल कोकणी देवी. बागड सुपर मार्केट राईट साईडला.
इथे घे, लेफ्टला घे.
Matrewadi, Swami Chhaya, Sai hotel Sai Savali,
इथे घे ना काय.
छोटासा आहे.
anti corruption bureau, Shirke
चहा येते, चला.
पुढे जाऊ दे, पुढे जा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
special गुळाचा चहा.
मॅप मध्ये बघ ना.
मग तेच तुला बोललो, बघ मागे.
मॅप मध्ये बघ, मॅप मध्ये. सही पकडे रे, दरवेळी येते ना इथे.
सुरुचीला सुरुचीला बरोबर पकडलं मी.
तिथे एक ब्रेकफास्ट ब्रेक आता आमचा झाला आहे. हॉटेल सुरुचीमध्ये आलो आहे अलिबाग. तर बघूया कसा काय तिकडे नाश्ता मिळतो ते.
Indian, Chinese, South Indian, Punjabi.
हे अलिबागमध्ये आम्ही आता ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो आणि आता आम्ही निघतो आहोत.
मी पण मेल मेल करत होतो मी कंटिन्युअसली.
आता वेळ झाली आहे
फ्लिपकार्ट सर्व्हिसला मेल हे कंप्लेंट.
अलिबाग आहे.
10:51.
10:51. अलिबागमध्ये आता आहोत. आता निघतो आम्ही 1, 2, 5 मिनिटामध्ये.
लेफ्ट आहे ना का राईट आहे?
राईट साईडला रेवस दांडा,
हे अलिबाग गावात नाही.
कुलाबा किल्ला पण आहे इथे.
अलिबाग बीचकडे गेला राईटला. 11 वाजले आहेत. आम्ही निघाल्यापासून आता 91 किलोमीटर झाले आहेत. आता आम्ही कोणता रोड?
रेवदंडा रोडला, रेवदंडा रोड,
हा रेवदंडा रोडनी चाललेलो आहोत.
कुरुल,
हे कुरुल गाव आलं आहे,
मुरुड स्वारगेट
मुरुड स्वारगेट. आणि हे एक सुंदर मंदिर,
तलाव,
श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर. आणि हे इथे एक छान तलाव
कमळ.
एक पण नाही.
आणि कमळ आहेत, कमल खिला है.
इथून सरळ गेलं तर हा आपला कुठला तो गणपतीचं मंदिर?
मुरुड 35 किलोमीटर.
कुठला?
सरळ गेलं तर गणपतीचं मंदिर.
ही रस्त्याच्या कडेला जी झाडं दिसत आहेत दोन्ही साईडला, ही श्री नानासाहेब धर्माधिकारी त्यांच्या ट्रस्टनी हे इथे सगळे ही झाडे लावलेली आहेत आणि त्यासाठी त्यांचं गौरव पण करण्यात आलेलं आहे सरकारतर्फे.
महाराष्ट्र भूषण.
महाराष्ट्र भूषण आहेत ते. मुरुड 28 किलोमीटर, काशी 14 किलोमीटर.
बाबा, इकडनं कोरल फोर्ट, तो तुम्हाला बोला प्रायव्हेट बीच.
2 किलोमीटर ते.
तो लाईट हाऊस आहे, लय चालायला लागतो तो.
अरे, लांब आहे अजून थोडा.
रोहा, आक्षी, नायगाव, मुरुड राईटला.
हा पण जातो सरळ रोड.
मग हा का घेतला आपण?
हा चांगला रोड आहे, तो खराब रोड आहे. आणि पुढे जाऊन एक ब्रिज आहे, तो नॅरो आहे, एका वेळी एकच गाडी जाईल.
आतापर्यंत आपण 128 किलोमीटर आलेलो आहे. अजून 9 किलोमीटर जायचं आहे, म्हणजे मुरुड येणार. मुरुड 9 किलोमीटर आहे. नांदगाव बीच, हे नांदगाव बीच आहे. I love Nandgaon. अजून 9 किलोमीटर आहे आपला प्रवास संपायला. गणपती गवंड रस्ता.
लेफ्ट साईडला तर मंदिर येईल बघा.
लेफ्ट साईडला आहे?
हा.
काही समोर येते?
नाही, लेफ्टला.
श्री बापदेव मंदिर, हे सिद्धिविनायक मंदिर आहे. हो, ते मस्त मंदिर आहे.
बघायचं नाही ना?
येऊया नंतर.
बघायचं, बघू.
नाही बा, मी तर बोललो ना, ड्रॉप केलं घेतलं.
माझं गाव नांदगाव मुरुड.
बदलापूरचं घर विकलं नाही गेलं ना?
8 किलोमीटर.
हे हे
एक कारागूर जे.
कारागृहमध्ये जाऊन राहू आपण.
हा, कारागृहामध्ये जाऊन राहू शकतो ना आपण.
मग एका पोलिसाला मारलं की तो एक रात्र रात काढेल ना आपल्या आरामात.
पावती फाडा.
त्याला याला मारा ना, सरकारी कर्मचारी नाही देत म्हणून मारून.
पावती फाडा.
इथे विचार.
किल्ला.
हे मुरुड जंजिरा नगरपालिकाची 100 रुपये एंट्री फी.
किल्ला आता रे.
तहसीलदार कार्यालय अधिकारी,
नगरपालिका नगरपालिकेत आहे. पंचायत समिती.
पंचायत समिती मुरुड जंजिरा,
आता हो त्याने जे सांगितलं टाळ काय?
वनक्षेत्रपालक.
संसार.
नाही, टाळ्यावर ना काय बोलला तो?
संसार कर.
हे आता आपण मुरबाडमध्ये, मुरबाडच बोलतोय, मुरुडमध्ये पोचलो आहे.
मुरबाडमध्ये. अरे बाबा, the house.
गाडी गाडी होत काय मागून ते वाढवलंय काय?
वेस्ट बांबू हाऊस.
तुझ्यासारखं एडिट केलंय.
तर आता इथपर्यंत 138 किलोमीटर झालेले आहेत निघाल्यापासून आणि आम्हाला पोचायला वाजले आहेत 12 वाजून 50 मिनटं. हे 7:45ला निघालो आहे.
आई एकविरा लॉज आहे इथे. जंजिरा किल्ला, बाजारपेठ, हनुमान मंदिर. मला वाटतं राजांनी इथं भरपूर.
तर ते आपण पार्किंगच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे हे साई पॅलेस हॉलिडे होम्स. हे बघा, हे त्यांचे नंबर्स आहेत आणि समोरचे दिसतंय ते लेफ्ट साईडला साई पॅलेस.
Trouble, trouble, trouble.